हॅलो फ्रेंड्स, आज काय खासमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण झटपट अशी झटपट आणि चमचमीत अशी अंड्याची आमटी बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण इथे पहिले दोन टेबलस्पून ऑइल घेतलंय आणि हे ओलं खोबरं घेतलंय. एक वाटी आपण ओलं खोबरं तळून घेतलं. आता अर्धा कांदा आपल्याकडे आहे, तो पण आपण तळून घेऊया. छानपैकी ब्राऊन रंगावर तळून घ्यायचं आहे. आता आपलं तळून झालेलं आहे. आता आपण कांदा आणि खोबऱ्याचं वाटण करून घेऊया, म्हणजे याची पेस्ट बनवूया. तर आपण आळं, लसूण, मिरची, कोथिंबीर यांची पण पेस्ट बनवून घेऊया. तर सर्वात पहिले आपण कढईमध्ये दोन टेबलस्पून तूप तापवून घेतलंय. तर फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी मी वाटण दाखवलं, पण आता मी इथे आळं, लसूण, मिरची, कोथिंबीरची पहिलेच करून ठेवलेली पेस्ट टाकली. एक टीस्पून आळं, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट आणि दोन टेबलस्पून आपण भाजका मसाला, म्हणजे जे भाजकं वाटण केलेलं ते टाकलं. आपल्याला तेलावर परतून घ्यायचंय वाटण. आपण ना याच्यामध्ये अर्धा टीस्पून लाल मिरची पावडर टाकली, अर्धा टीस्पून हळद टाकली आणि अर्धा टीस्पून आगरी मसाला टाकला. ह्याच्यात बघा आपण मीठ टाकून घेतलं, अर्धा टीस्पून मीठ टाकलं मी. छान परतून घेऊया मसाला. कमी तिखट असं कालवण बनवायचंय आपल्याला, म्हणून मसाला आपण कमी टाकलाय. फक्त एक माणसापुरतचीच ग्रेव्ही मी बनवणार आहे, त्यामुळे मला मसाले पण कमीच टाकावे लागले.
मसाले चांगले परतून झाल्यावर म्हणजे तेल सोडू लागल्यावर त्याच्यामध्ये मी पाणी टाकलं. अर्धा ग्लास मी पाणी टाकले. आपल्याला जेवढी ग्रेव्ही हवी आहे तेवढं पाणी टाकून घेऊया. आपण हा अंड्याचा रस्सा नुसता आलं लसणाच्या वाटणावर सुद्धा करू शकतो, तो अप्रतिम टेस्ट देतो. पण मला थोडंसं वाटण टाकून जाड रस्सा बनवायचा होता म्हणून मग मी भाजकं वाटण टाकलं. पण जे भाजकं वाटण आहे ते ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी आलं लसणावरती सुद्धा खूप छान होतो हा रस्सा. आता आपण हळू अशी दोन अंडी फोडून टाकली, ती पसरली नाही पाहिजे सगळीकडे म्हणून गॅस पण मी लो ठेवलाय आणि अंडी फोडून घेतली मी. आता आपण गॅस फास्ट करूया आणि अंडी चांगली शिजू देऊया. एकदा अंडी रसात फोडली की ती ढवळाढवळ करायची नाहीत, जशी आहेत तशीच ठेवायची, म्हणजे ती पसरणार नाहीत. तर आता बघा रसाला एक दोन उकळ्या आणल्या आपण, पाच मिनटं आपण उकळवून घेतला रसा. आणि आता बघा काय छानपैकी अंड शिजलेलं आहे. एकदा चेक करून घ्यायचं, बलक असतं त्याच्यामध्ये थोडी सुरी टाकून बघायची की आतमधपर्यंत शिजलंय का. लगेच शिजतं, फार वेळ लागत नाही, पाच मिनिटात हे कालवण तयार होतं. तर आता आपण हे सर्व करूया. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.